सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दक्षिण सोलापूर विधानसभा संवाद मेळावा आज माजी मंत्री आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर सविस्तर संवाद साधून मोलाचे मार्गदर्शन केले. आगामी लोकसभा निवडणूक ही भाजपासाठीच नाही तर देशाच्या भविष्यासाठीही महत्त्वाची आहे. त्यामुळे भाजपच्या प्रत्येक घटकाने आपले योगदान द्यावे आणि पंतप्रधान मोदींना पंतप्रधान करताना सोलापूर लोकसभेचे एक मत मोदीजींच्या पारड्यात पडावे यासाठी एकजुटीने लढण्याचे आवाहन सुभाष बापू देशमुख यांनी केले. याप्रसंगी भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, जिल्हा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, तालुका अध्यक्ष रामकाका जाधव, तालुका अध्यक्ष अर्जुन जाधव, मंडळ अध्यक्ष आनंद बिराजदार, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, नियोजन समिती सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे, निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, शहर सरचिटणीस विशाल गायकवाड, विस्तारक शिवराज सरतापे, प्रदेश सचिव अर्चनाताई वडनाल, महिला अध्यक्ष अंबिका पाटील, महिला अध्यक्ष निलिमा शितोळे, महिला अध्यक्ष निलिमा हिरेमठ तसेच अनेक भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.